नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत Dharashiv जिल्ह्यातील येरमाळा या गावात, जिथे आहे एक अद्भुत शक्तिपीठ येडेश्वरी देवीचं मंदिर. ही देवी तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखली जाते. चला तर मग अनुभव घेऊया या मंदिराच्या इतिहासाचा आणि भक्तिभावाचा. येरमाळा हे औरंगाबाद धुळे सोलापूर या महामार्गावर वसलेलं एक गाव आहे. Dharashiv पासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. बसस्थानकापर्यंत सार्वजनिक वाहतूक मिळते, पण मंदिरापर्यंत खाजगी वाहनानेच यावं लागतं. या मंदिराबद्दल एक खूप रंजक आख्यायिका सांगितली जाते. राम वनवासाला जात असताना पार्वतीने सीतेचं रूप धारण करून रामांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला. रामाने तिला ओळखलं आणि तू वेडी आहेस का आई असं म्हणाले. त्यामुळेच देवीला येडाई किंवा येडेश्वरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. म्हणजेच इथे देवीचं नाव भक्तिभावाबरोबरच एका आख्यायिकेशी निगडित आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमा आणि श्रावणी पौर्णिमा या दोन मोठ्या यात्रा इथे भरतात. यावेळी महाराष्ट्राबरोबर आंध्र, कर्नाटकातूनही हजारो भाविक येडेश्वरीच्या दर्शनाला येतात. यात्रेतील एक खास परंपरा म्हणजे चुना वेचणे. साधारणतः 12 महिने काळीभोर असणाऱ्या जमिनीत देवीची पालखी आल्यावर चुनखडी सापडते अशी इथली मान्यता आहे. हा चुना नंतर मंदिर रंगवण्यासाठी वापरला जातो. हे हेमाडपंथी शैलीत बांधलेलं मंदिर आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोर 3 दीपमाळा आहेत, त्यापैकी मधली उंच आहे. गाभाऱ्यात देवीची सुंदर पितळी प्रभाव असलेली मूर्ती आहे आणि बाजूला एक लहान शिवलिंगही आहे. मंदिराच्या सभोवतालचा परिसर खूपच शांत आणि दिव्य भासतो. मंदिर डोंगरावर असल्यामुळे वरून संपूर्ण परिसराचं अप्रतिम दृश्य दिसतं. निसर्गाच्या सानिध्यात देवीचं मंदिर भक्तांना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव देतं. मित्रांनो, येडेश्वरी देवी हे खरं तर इथल्या लोकांचं जागृत दैवत आहे. इथे आल्यावर मिळणारी शांतता आणि भक्तिभाव खरंच मनाला स्पर्शून जातो. तुम्ही कधी येडेश्वरीच्या यात्रेला आला आहात का? तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या प्रवासात भेटूया. जय येडेश्वरी.